हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे Daksh and family vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. आता वाजले आहेत संध्याकाळचे 6. दक्ष माझा Tuitionला गेला होता. त्याचे केस खूप वाढले होते, म्हटलं कटिंग पण करायची आहे, सकाळी स्कूलला जावं लागेल. मग आम्ही कटिंग करण्यासाठी त्याला Tuitionवरून तसंच घेतलं आणि कटिंग करण्यासाठी गेलो. पण आम्ही नेहमी दक्ष लहानपणापासून ज्यांच्याकडे कटिंग केलेली आहे त्या शॉपमध्ये ते काकाच नव्हते, म्हणून आम्ही त्या शॉपमध्ये केले नाही. मग त्यानंतर आम्ही दक्ष पप्पा ज्या ठिकाणी जातात कटिंगसाठी तिकडे घेऊन गेलो आम्ही दक्षला. मग माझा दक्ष लहानपणापासून कधीच कटिंगसाठी रडला नाही. त्याला केस कापायची म्हटलं की खूप मजा यायची.
खाली बघ. या पहिलवान पाठ मागे या.
मस्त मजेशीर बसलाय माझा दक्ष केस कापण्यासाठी.
खाली बघ.
केस कापून झाल्यानंतर आमच्या दक्षला काहीतरी खायचं होतं म्हणून तो दुकानात गेला.
डोनट नाही का?
मग चालू होतं, त्याला डोनट घ्यायचे होते पण नव्हते तिथे. मग आम्ही नानकट घेतली.
आईस्क्रीम नको हा बेटा, एकच पॅकेट पाहिजे होतं. नानकेट
कितीला आहे नानकेट?
घ्या.
90 रुपये.
हो हो. काय हो, बटर कुकीज 60 का?
थांब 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 थांब. 90.